आता बातमी आहे विधान परिषदेतल्या गोंधळाची. ठाणे खाडी किनारा मार्गावरून Mahayuti मध्येच खडाजंगी झाली. ठाण्यातल्या खाडी किनारा प्रकल्पावरून Mahayuti तच वादांची मालिका पाहायला मिळाली. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या काळात मंजुरी दिलेल्या प्रकल्पावरून भाजप आणि विरोधी पक्षांच्या आमदारांकडून प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. खाडी किनारा प्रकल्पाच्या कामाची चौकशी व्हावी, भाजप आमदारांच्या मागणीला विरोधकांनी देखील समर्थन दिलं. अधिवेशन काळात बैठक घेण्याचं विधान परिषदेच्या सभापतींनी आश्वासन दिलं.
मुंबई महानगर प्राधिकरणाने तीव्राची जंगलाची कत्तल आणि सागरी किनाऱ्याचे नियम कठोर कायदे नौदलाच्या जागेच खेटून उभारणीसाठी संरक्षण विभागाकडून हरकती असताना देखील खाडी किनाऱ्यावरती भिंत बांधण्याचं काम केलं गेलं आणि या माध्यमातून ज्या कंपनीला हे कंत्राट दिलं गेलं त्याच्याकडनं माहिती मागवली असता मला जी माहिती मिळाली डिपार्टमेंटकडनं त्याची माहिती देखील विभागाला दिली जात नाही आहे की कोण कॉन्ट्रॅक्टर होतं. पण माझ्या माहितीप्रमाणे नवयुग इंजिनियर नावाच्या कंपनीला हे काम दिलं गेलं आणि हे जवळजवळ एक हजार तीनशे सोळा कोटी अठरा लाख रुपयाचं काम होतं आणि सल्लागाराने आराखडा सादर केल्यानंतर तात्काळ ते काम सत्तावीसशे कोटी रुपयाला केलं गेलं आणि कुठलीही पूर्वपरवानगी नाही, कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये वित्तीय मान्यता नाही आणि अशा पद्धतीत सत्तावीसशे कोटी रुपयाचं काम कसं दिलं गेलं हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, जो कन्सल्टंट अपॉइंट केला आहे त्या कन्सल्टंटनी या सत्तावीसशे कोटी रुपयाला तुम्हाला मान्यता दिली होती का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि मातीचं परीक्षण आणि डिझाईनसारखी कामं सुरू करण्यात आलेली आहेत हे खरं आहे का? हे तीन माझे स्पेसिफिक प्रश्न यामध्ये आहेत.
सभापती महोदय, या कामाला खरं तर ठाण्याला घोडबंदर रोडला होणारा प्रचंड ट्रॅफिक जाम, त्याच्यामुळे हा रस्ता अतिशय महत्त्वाचा आहे. पण या रस्त्याचं महत्त्व समजून नाही, सपोर्टच आहे, पण या सपोर्टच्या नावाखाली कुठेतरी पाणी मुरत नाही ना, हा मूळ प्रश्न आहे.
त्याचं विस्तृत पण मी ॲडिशनल माहिती विभागाकडनं मागवली, तारखा सांगितल्या, वाढ होण्याची पाच सहा कारणं सांगितली, वाढलेलं काम सांगितलं. या उपर सुद्धा सन्मान्य सदस्यांचं समाधान होत नाही की ते म्हणतात या सगळ्या आर्थिक आणि प्रशासकीय बाबींना शासकीय राज्य सरकारची मान्यता घेतली का, तर हे सगळे अधिकार हे एम एम आर डी ला आहेत. एम एम आर डी यांच्या कामांमधल्या या वित्तीय बाबींना सरकारची मान्यता घेणं अभिप्रेत नाही किंवा तसं त्याच्यामध्ये तरतूद नाही. एम एम आर डी एनं मी मगाशी म्हटलं तसं ब्लॉक एस्टिमेटला त्यांच्या एकशे एकावन्नाव्या बैठकीत मान्यता दिली आणि डिटेल, त्यामुळं आता या सगळ्या गोष्टी जे काही नियम आहेत त्याचं पालन करून या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
ते झालं, आता पुढे बोला.
या उपर सुद्धा अधिकची माहिती, तारीख, वार किंवा कुठल्या कारणासाठी वाढ झाली याची माहिती स्वतंत्रपणानं मान्य सभासदांना अवगत केली जाईल.
सचिन.
Zee चोवीस तास.